Dharashiv blue costume.
Sambhaji सुरू करा ना. वॉर्मअप होऊन खेळाडू आलेले आहेत. हा गट पूर्ण करायचा आपल्याला. सकाळचं सत्र होणार नाही. उद्या दुपारी 3 वाजता उर्वरित स्पर्धा होतील. एका बाजूला 53 आणि एका बाजूला 50 हे दोनच गट होणार आहेत आणि सत्र संपेल. उद्या दुपारी 3 वाजता उपांत्य फेरी सेमीफायनलच्या लढतींना प्रारंभ होईल, नोंद घ्या.
या कुस्ती आखाड्यामध्ये उद्याच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे, याची सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. कुस्ती पाहण्यासाठी सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. महत्त्वाची सूचना. पुरुषांची एक प्रेक्षणीय कुस्ती उद्या या ठिकाणी होणार आहे, त्यामुळं सर्व प्रेक्षकांनी ती कुस्ती पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
सोनू, आखाडा रिकामा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये.